जातीपातीचं राजकारण आणि संविधानाला धक्का पोहोचवणं हीच मोदी गॅरंटी आहे, असा हल्लाबोल काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी केला आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची जाहीर सभा झाली. मरियाई चौक परिसरातील एक्झिबिशन ग्राउंडवर झालेल्या सभेस ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उमेदवार प्रणिती शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह शहर जिल्हा काँग्रेस समितीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली होती. राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कडाडून आणि खरमरीत टीकास्त्र सोडलं. जातीपातीचं राजकारण आणि संविधानाचा धक्का पोहोचवणं हीच मोदी गॅरंटी आहे. दलित, ओबीसी, आदिवासी आणि अल्पसंख्याकांसह नव्वद टक्के मतदारांवर प्रचंड अन्याय केला गेला आहे आणि करीत आहेत. न्याय देण्याऐवजी घाणेरड्या पद्धतीच्या राजकारणावर नरेंद्र मोदी भर देत आहेत. मोदींना हरवणं, भाजपाला हद्दपार करणं ही काळाची गरज आहे, असं राहुल गांधी म्हणाले.
घबराए हुए हैं, डर गए हैं, क्योंकि जानते हैं कि इलेक्शन हाथ से जा रहा है और इलेक्टोरल बॉन्ड्स में और इलेक्टोरल बॉन्ड्स में इतनी चोरी हुई है, इतनी चोरी हुई है कि इलेक्शन के बाद उनकी मुश्किल हो जाएगी। तो घबराहट में है, तो एक के बाद एक, एक के बाद एक, एक के बाद एक झूठ बोल रहे हैं। वो जानते हैं कि हिंदुस्तान की जनता बात समझ गई है। वो जानते हैं कि हिंदुस्तान की जनता इस चुनाव में संविधान की रक्षा करने के लिए खड़ी हो गई है और वो जानते हैं कि हिंदुस्तान की जनता समझ गई है कि नरेंद्र मोदी जी अरबपतियों के नेता हैं, गरीबों के नहीं।
गोरगरीब कष्टकऱ्यांना, बेरोजगारांना, शेतकऱ्यांना दिलासा आणि आधार देणं हेच माझ्या जीवनाचं मिशन आहे. लोकतंत्र खत्म करण्याचा मोदींचा डाव हाणून पाडावाच लागेल, असं त्यांनी स्पष्ट केलंय. रोखठोक, सडेतोड आणि आक्रमकपणे विचार मांडत काँग्रेसच्या ध्येय धोरणासह पक्षाची गॅरंटी राहुल गांधींनी विशद केली आहे.
मगर देश समझ गया है। और जैसे मैंने आपको शुरुआत में कहा, लड़ाई संविधान को बचाने की है और अगर नरेंद्र मोदी अरबपतियों को पैसा दे सकता है, उनका कर्जा माफ कर सकता है, तो कांग्रेस हिंदुस्तान की महिलाओं को, हिंदुस्तान के युवाओं को, हिंदुस्तान के किसानों को पैसा दे सकती है और देगी.
तीस लाख सरकारी नोकरीत महिलांना आरक्षण, तीस लाख नोकर भरती, कृषी कर्जमुक्तीसाठी आयोग, गरीब महिलांना आर्थिक पॅकेज आदी ठळक मुद्दे त्यांनी विश्लेषण करून मांडले. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आदी दिग्गज आणि मातब्बर नेत्यांची उपस्थिती होती. सभास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.